प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. गलाई बांधवांसाठी आनंदाची बातमी. इरा कॉर्पोरेशन घेऊन आले आहे गलाई बांधवांसाठी full automatic gold and silver refine machine, त्याही विविध कपॅसिटीमध्ये. त्यामध्ये गोल्ड रिफाईन मशीन 1 kilo, 2 kilo, 3 kilo, 5 kilo, 7.5 kilo व 10 किलोमध्ये, तर सिल्वर रिफाईन मशीन 10 किलो, 20 किलो, 50 kilo व 100 किलोमध्ये उपलब्ध. मशीन पूर्ण इन्स्टॉलेशन व डेमो विश्वासू स्टाफमार्फत. प्युरिटी गॅरंटी 9995 ते 9999. मशीनमध्ये वापरणारे पंप, मोटर व पूर्ण साहित्य हे चांगल्या उच्च तसेच इम्पॉर्टंट क्वालिटीचे. पूर्ण इनहाऊस प्रोडक्शन. सिल्वर रिफायनरी प्लॅन्टमध्ये नायट्रिक ॲसिडची रिकव्हरी करणारा scrubber, 24/7 service guarantee, अनुभवी व विश्वासू स्टाफ, आपत्कालीन सुविधा व सर्व्हिससाठी राखीव स्टाफ. फक्त आपल्या गलाई बांधवांसाठी किमतीच्या 50% ॲडव्हान्सवरती मशीन इन्स्टॉलेशन. आमच्या शाखा अहमदाबाद, बेंगलुरू, हैदराबाद, चेन्नई, लखनौ, नवी दिल्ली व कोलकाता येथे. आजच संपर्क करा. इरा कॉर्पोरेशन, पुरुषोत्तम पांढरे, 9265126484 व पूनम मोरे, 9372873504. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गोरगरिबांच्या कामासाठी मी सदैव तत्पर असेन असे म्हणून खुर्चीवर बसलेले तहसीलदार त्यांच्या टेबलावरील फायलींचा ढीग हटता हटेना झाला आहे. कामासाठी ग्रामीण भागातून आलेल्या लोकांना, माता भगिनी यांना तहसीलदारांचेच प्रवचन ऐकावे लागत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील जनता त्यांच्या कामाच्या पद्धतीलाच वैतागली आहे. तहसीलदार हे काही मर्जीतल्या लोकांचीच कामे करत असल्याची चर्चा सुरू आहे, असे म्हणत भाजपाचे जिल्हा सचिव व Vita शहर प्रभारी माननीय पंकज दबडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी पदाधिकाऱ्यांसह Sangli गाठली आणि थेट जिल्हाधिकारी श्री राजा दयानिधी यांच्याकडे तालुक्याचे निष्क्रिय तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांच्या कामाची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी असे निवेदन दिले असून 15 दिवसात त्यांच्या कामाच्या पद्धतीत सुधारणा झाली नाही तर मात्र Vita येथे भव्य असा जनतेचा आक्रोश मोर्चा काढणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तहसीलदारांच्या बाबतीत अनेक तक्रारी आहेत. सध्या तहसील कार्यालयात विविध प्रकारची अनेक कामे प्रलंबित आहेत. कलम 155 नुसार 7/12 दुरुस्ती.
रेशनिंग, संजय गांधी निराधार योजना, कुळ कायदा, गौण खनिज, कलम 143 व कलम 5 नुसार रस्ता केसेस, लॉक काढणे, जमीन भोगवटादार वर्ग 2ची वर्ग 1 करणे अशी कामे रेंगाळली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या नावाखाली 6 महिने ते 1 वर्ष झाली बरीच प्रकरणे प्रलंबित आहेत. यासाठी भाजपाच्या शिष्टमंडळाने त्यांना भेटून कामाच्या बाबतीत चर्चा केली होती, परंतु येरे माझ्या मागल्याप्रमाणे काहीही बदल झाला नाही, असेही निवेदनात म्हटले आहे. महसूल विभागात विट्यातून बदलून गेलेला एक अधिकारी परत Vita येथे आला आहे, त्याचीही खाबुगिरीची मोठी चर्चा आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी असलेले हे सरकारी अधिकारी मालक झाल्यासारखे वागत आहेत. निलेश पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विद्यार्थी भाजपा, संतोष यादव, प्रदेश उपाध्यक्ष आध्यात्मिक आघाडी, विद्याधर मदने, Vita शहराध्यक्ष भाजपा युवा मोर्चा यांच्याबरोबर संदीप तात्या ठोंबरे व पंकज दबडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तहसीलदारांवर कारवाई करावी, अन्यथा लवकरच भव्य मोर्चाने त्यांना जोरदार प्रत्युत्तर देणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. जनतेचे सेवक असलेल्या तहसीलदारांवर जनतेचा रोष असतानाच जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.